निरखून पाहिलं तेव्हा माझ्या ध्यानात असं आलं की ज्याचं दर्शन करण्यासाठी मी निघाले तेच तर मी आहे. मी आणि तो देव वेगळा नाहीये. त्या पांडुरंगाच्या रूपाने मला माझं दर्शन झालं. हा ज्ञानोबारायाचा अनुभव आहे. विठ्ठल क्षेम देव गेले तव मीची मी एकली. याचा अर्थ काय? देव राहिलाच नाही. माझ्या ध्यानात आलं एकटी मीच आहे. ही अनुभूती महाराज ज्ञानोबारायाची. पांडुरंगाला बघितल्याच्या नंतर ज्ञानोबारायांना आपलंच दर्शन झालं, निर्गुण निराकाराचं दर्शन झालं. म्हणून वारकरी संप्रदायाचा सिद्धांत आहे, परमात्मा सगुण जसा आहे तोच परमात्मा निर्गुण आहे, आणि जो निर्गुण आहे तोच आपल्या भक्तासाठी सगुण साकार झालेला आहे. म्हणून सगुणामध्ये संतांना निर्गुणाचं दर्शन आहे, आणि जे निर्गुण निराकार तत्व आहे संत म्हणतात तेच सगुण झालेलं आहे. वारकरी संप्रदायाचा हा सिद्धांत आहे, लक्षात घ्या. जगामध्ये अनेक संप्रदाय आहेत जे केवळ सगुणवादी आहेत, काही केवळ निर्गुणवादी आहेत, काहींना तर सगुणाचं घेणं देणं नाही, निर्गुणाचंही घेणं देणं नाही. मात्र वारकरी संप्रदाय असा आहे की त्याला या संप्रदायामध्ये सगुण आणि निर्गुणाचं ऐक्य मानलं जातं. श्लोक मंगलाचरणाचे दोन प्रमुख अर्थ होतात. एक सगुणाचं वर्णन करणं, निर्देशन करणं, आणि दुसरा अर्थ आहे निर्गुणाचा निर्देश करणं. का म्हणे भेद नाही नाही, सगुणही देव आहे, निर्गुण निर्गुण रे देवा, तुला सगुण म्हणावं की निर्गुण? ज्ञानोबारायांनीच उत्तर पुढे दिलं, सगुण निर्गुण एको गोविंद रे. ऐका, कोण वाढवत आहे वाढवू नका पोरं, करतो ना मी कमी जास्त इथून. हा, सगुण आणि निर्गुण परमात्मा एकच आहे. थोडं मागच्या पानावर आलो आपण, पुढच्या पानावरचा विषय चालला होता. सगुणाचं वर्णन करणं त्यालाही वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण म्हटलं जातं, आणि निर्गुणाचं निर्देश करणं त्याला सुद्धा वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण म्हटलं जातं, असा शास्त्राचा विचार आहे, लक्षात घ्या. मग काही अभंगामध्ये सगुणाचं वर्णन आहे, काही अभंगामध्ये निर्गुणाचं वर्णन आहे, आणि काही अभंगामध्ये सगुणाचंही वर्णन आहे आणि निर्गुणाचंही वर्णन आहे. काही अभंग तर असे मजेशीर आहे महाराज, एका चरणामध्ये निर्गुणाचं वर्णन आहे तर लगेच दुसऱ्या चरणामध्ये सगुणाचं वर्णन आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे अभंग आहेत. काही अभंगामध्ये पूर्ण अभंग बघा केवळ सगुणाचं वर्णन आहे. फार अवघड अभंग आहे महाराज.
तुम्हाला तर पाठच नसणार कुणालाच. फार अवघड अभंग. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवून या. सगळ्यांच्या पाठ असलेला अभंग. पूर्ण अभंग बघा, या अभंगामध्ये सगुणाचं वर्णन केलेलं आहे. हे सगुण वस्तू निर्देशरूप मंगलाचरण आहे. काही अभंगामध्ये फक्त निर्गुणाचं वर्णन आहे, फक्त निर्गुण, सगुणाचं तिथं नामनिर्देशही नाही. रक्त श्वेत पीत कृष्ण पीत प्रभाविन्न चिन्मय अंजन सुदले डोळा, तिन्ही अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली, वासना निमाली द्वैताद्वैत. पूर्ण अभंग बघा, या अभंगात पूर्ण निर्गुण निराकाराचं वर्णन आहे. काही अभंग आता असे आहेत की त्या अभंगामध्ये एक चरण निर्गुणाचं वर्णन करताय तर दुसरं चरण सगुणाचं वर्णन करताय. असे काही अभंग आहेत. असे ज्ञानोबराचा एक अभंग आहे आणि तुकोबराचा एक अभंग आहे, तुमच्या पाठ असलेला आहे. आधी ज्ञानोबराचा घेऊ, पुन्हा तुकोबराकडे येऊ. सत्य ज्ञानानंत गगनाचे ब्राह्मण नाही रूप
गगनाचे ब्राह्मण नाही रूप वर्ण,
कोण
नाही रूप वर्ण.